धुळे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध धन्वंतरी हॉस्पिटल खोलगल्ली येथील डॉक्टर दाम्पत्य डॉक्टर आनंद गिंदोडिया आणि डॉक्टर माधवी गिंदोडिया यांचे सुपुत्र जय गिंदोडिया यानं नुकत्याच झालेल्या NEET U G दोन हजार पंचवीस या अत्यंत स्पर्धात्मक वैद्यकीय प्रवेश परीक्षेमध्ये धुळे जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान पटकावला. जय गिंदोडियानं या परीक्षेत एकूण सहाशे एक गुण अर्थातच नव्याण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मिळवलेत. देशभरातील सुमारे तेवीस लाख विद्यार्थ्यांमध्ये त्याची ऑल इंडिया रँक एक हजार दोनशे ऐंशी आली आहे. ही अत्यंत उल्लेखनीय बाब आहे. ही घवघवीत कामगिरी करत जयनं केवळ आपल्या पालकांचेच नव्हे तर संपूर्ण धुळे जिल्ह्याचं नाव राज्यभर आणि देशभरात उज्ज्वल केलंय.
माझं नाव डॉक्टर आनंद गिंदोडिया आहे. हा माझा मुलगा आहे जय आनंद गिंदोडिया. अ, आमचं तर तेच ध्येय होतं, त्याला का जास्त टेन्शन द्यायचं नाही, बस जेवढा अभ्यास होईल तेवढाच करायचं. त्याचा अभ्यासामध्ये अ, रुची होती म्हणून त्याला आम्ही पहिले विचारलं का बुवा तुला काय व्हायचं आहे, तुझी जी इच्छा असेल तर आपल्याला पुढे सरकायचं आहे. तर मग त्या तो म्हणला मला डॉक्टर व्हायचं आहे. त्या हिशोबाने त्याला मग आम्हाला डॉक्टरची परीक्षा अभ्यासासाठी त्याला प्रेरित केलं. त्याला फक्त एवढं सांगितलं की चांगलं मार्क भेटेल एवढी आपल्याला ट्राय करायचं आहे. भेटलं नाही भेटलं हे ईश्वर कृपा, नाही भेटलं तरी चिंता करायची नाही, पण आपलं ध्येय ठेवायचं का आपल्याला सगळ्यात चांगले मार्क भेटायला भेटायला पाहिजे. पण नाही भेटलं तर चिंता करायची नाही, आम्हाला सांगून द्यायचं का बा आम्हाला जमत नाही, आपण दुसरं काहीतरी करू बुवा असं. म्हणजे आम्ही मी तर कमीत कमी त्याला बिलकुल टेन्शन दिलं नाही. आणि त्याचं मार्गदर्शन तो जीत आनंद गिंदोडिया आमचा तो म- मोठा मुलगा, तो त्याला मार्गदर्शन करतच होता का बुवा टेन्शन घ्यायचं नाही, अभ्यास करत राहायचं. रोजचं अभ्यास रोज जर केलं तर काही टेन्शन येत नाही शेवटपर्यंत, आणि अभ्यास बी खेळता हसता खेळता होऊन जातं. त्याचं गायनचं त्याची इच्छा आहे, म्हटलं रोज अर्धा एक तास गायन वगैरे तुला जर करायचं तर करायचं, खेळायचं तर खेळायचं. मग तो अर्धा एक तास खेळायचा, अं, काही गिटार वगैरे वाजवायचा. मग ते क- करमणूक बी महत्त्वाचं आहे बा. नाही तर पॅरेंट्स काय म्हणतात, अभ्यास कर अभ्यास कर. आमचं उलटं होतं, त्याला म्हणायचं थोडंसं खेळून घे, थोडंसं अं, करून घे. मग त्या हिशोबाने त्याने चांगला अभ्यास केला. धन्यवाद.
जय आनंद गिंदोडिया. अ, माझा मुलगा जय आनंद गिंदोडिया अ, याने अ, नीट या परीक्षेमध्ये अ, पूर्ण भारतातून तेवीस लाख विद्यार्थी ज्या परीक्षेत बसले होते त्यामध्ये ऑल इंडिया बाराशे ऐंशी रँक मिळवली आहे आणि धुळ्यातून तो अ, प्रथम आलेला आहे. अ, जयचा स्वभाव हा आधीपासून खूप शांत आणि तो शिस्तप्रिय आहे. लहानपणापासून तो अभ्यासामध्ये पण हुशारच आहे आणि अ, त्याच्या अभ्यासासोबत सोबत तो गायन, वादन आणि स्पोर्ट्स याच्यामध्ये पण अ, सतत अ, पुढे असतो. अ, शाळेमध्ये आणि अ, बारावीच्या कॉलेजमध्ये पण तो टॉपर्समध्ये आहे.
अ, जयची ही रँक मिळवण्यामागे ईश्वराची कृपा त्याच्यावर आहे, सोबत आजीचे प्रेम, आईवडिलांचा सपोर्ट आणि त्याच्या मोठ्या भावाचे डॉक्टर जीतचे म- मोलाचे मार्गदर्शन, आमचे सगळे मित्रपरिवारांची बेस्ट विशेष, त्याच्यामुळे त्यांनी ही रँक मिळवली आहे. धन्यवाद.
संदेश काय देणार?
हां, विद्यार्थी.
अ, मी सगळ्या विद्यार्थ्यांना हेच सांगेल की आपले अ, अभ्यास करताना अ, मन शांत ठेवा, अ, पूर्ण अ, अभ्यास हा पूर्णपणे म- मनापासून करा आणि अ, परीक्षा देताना अम, अ, आपल्याला काय मार्क्स येतील याच्यापेक्षा आपण चांगलं कसं कर करू शकू याकडे लक्ष दिलं आणि सोबत-सोबत आपल्या हॉबीज पण अ, जर का जपल्या तर अ, सगळं काही शक्य होतं आणि फोकस राहणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
अ, मेरा नाम जय गिंदोडिया है और नीट में मेरी रैंक तेईस लाख बच्चों में से बारह सौ अस्सी आई है और मेरी इतनी अच्छी रैंक आना नीट का पिछले तीस साल में इस बार सबसे टफेस्ट पेपर आया था, फिर भी इतनी अच्छी रैंक का रीज़न है कि ईश्वर की मुझ पर कृपा थी। मेरी दादी, मेरे पेरेंट्स, मेरा बड़ा भाई, मेरे फैमिली फ्रेंड्स, इन सब के आशीर्वाद से अभी अ, मेरी रैंक आई है और मेरे को अ, इसके कारण मेरा सिलेक्शन एम्स वगैरह में मेरे ड्रीम कॉलेज में हो रहा है और इससे आगे मैं डॉक्टर बनने की इच्छा रखता हूँ और आने वाले स्टूडेंट्स को मैं यही मार्गदर्शन मार्गदर्शन देना चाहूँगा कि अ, तुम कंसेप्ट अच्छे से पढ़ के अ, पढ़ा करो और अपना नीट के टाइम पे हंड्रेड परसेंट दे के आना है और जब पढ़ाई करोगे तब अपने हॉबीज़ को भी थोड़ा सा टाइम दिया करो ताकि अ, तुम्हारा मन रिलैक्स रहे।
जयच्या या उल्लेखनीय यशाबद्दल वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ, शैक्षणिक वर्तुळ, विविध सामाजिक संस्था आणि जिल्ह्यातील नागरिकांकडून उत्स्फूर्त अभिनंदन आणि कौतुक व्यक्त केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.